नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद बक्काने, विभाग प्रमुख, कृषी प्रक्रिया अभियांत्रिक विभाग, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला. आणि आपण इथं पाहतोय की ही जी मशीन आहे ही मिनी दाल मिल आहे, PKV mini dal mill आहे. आणि ही PKV mini dal mill खूप सक्सेसफुल आहे. बऱ्याच ठिकाणी ह्याचा उद्योग सुरू झालेला आहे. आतापर्यंत याचे मशीन जे आहे, युनिट जे आहे, 10,000पेक्षा आपल्या नुसत्या महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही आणि नुसतंच महाराष्ट्राच्या बाहेर नाही तर देशाच्या बाहेर जरी ही आपली मशीन्स गेलेली आहे. आणि तुम्ही हे खाली पाहता हे सगळ्या प्रकारच्या तुम्हाला डाळी तयार करता येते. ही तर पाहतोय हे आपण डाळ आणि मार्केटसारखी तुम्हाला जर पाहिजे असले तर मार्केटसारखी डाळ तयार करून या मशीनमधून मिळते. आपण जनरली जी तूर आहे, आपल्या घरची तूर आपण सुरुवातीला याच मशीनमधून साफ करून घेतो किंवा ग्रेट करून घेतो. त्याच्यानंतर याच्या अशा 1 2 3 पास करून घेतो. हे जर पहिले आपण तूर टाकली तर हा असा पहिला पास होतो, त्याच्यानंतर हा दुसरा पास आणि त्याच्यानंतर हा तिसरा पास. याला आपण गोटा म्हणतो. याच्यानंतर याला गोट्याला पाणी लावल्यावर त्याची फटका डाळ आणि 1.25 नंबर अशी डाळ तयार होते. आणि याच्यातनं तुम्ही असं पाहिलं तर ह्या चाळण्या आहेत, याच्यातनं तुम्ही बाकीचे धान्य सफाई करू शकता. मूग, उडीद, तूर, इवन गहू पण आपण सफाई करू शकतो. आणि ही साधारणतः 3 HPची आहे. तुम्ही सिंगल एच म्हणजे सिंगल फेज किंवा थ्री फेज लाईन असली तर फारच चांगला, सिंगल फेजवरही चालते. आणि याची साधारणतः कॅपॅसिटी एका तासाला 1 ते 1.5 क्विंटल आहे. आणि आपल्या MIDCमध्ये याची मशीन्स मॅन्युफॅक्चरर्स अवेलेबल आहेत. याचा उद्योग तुम्ही व्यवसाय म्हणून साधारणतः शेतकरी जे काढतात, जे आमचे सक्सेसफुल किंवा यशस्वी उद्योजक आहेत, ते साधारणतः एक क्विंटल तूर काढून द्यायचे. 700पासून तर 1000 रुपये प्रति क्विंटल काढतात. आणि एका एका सीझनमध्ये 1-1, 1.5-1.5 लाख एका मशीनमध्ये ते कमावतात. त्याच्यामुळे अशा प्रकारची मशीन तुम्ही जोडधंदा म्हणून फार चांगल्या प्रकारे चालते. आणि तुम्ही पाहू शकता की ती जी डाळ आहे आपल्या बाजारात, हे तुम्ही तुमची तूर घेऊन तुम्ही अशा प्रकारची डाळ बाजारात पण विकू शकता. कस्टम हायर किंवा भाडेतत्वावर काढू शकता किंवा तुम्ही बाजारात पण विकू शकता. अशा प्रकारची ही मशीन्स आहेत. महत्त्वाचं म्हणजे जनरली मशीनचं काय असते की आपण कोणतीही मशीन घेतली तर ती कशा प्रकारे चालवायची ते त्याचं सगळं प्रशिक्षण आपण घ्यायला पाहिजे. आणि जे मॅन्युफॅक्चरर आहे किंवा आमचे जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडनं तुम्ही टेस्ट करून घ्या. आणि जेणेकरून थोडंसं त्याच्यात थोडासा फॉल्ट राहिला तर आपल्याला असं वाटतं की मशीन चालत नाही. त्यामुळे मशीनचा थोडासा जरी असला तर ते थोडंसं व्यवस्थित स्किल्ड करून तुम्ही पाहून घ्या. त्याला काही अडचण आली तर आमच्याकडनं कॉन्टॅक्ट करा. कधी कधी मशीन तुम्ही थोडंसं स्किल्ड नसलं, जास्त माल सोडला तरी चोक होण्याचे चान्सेस असतात. तर त्याच्यामुळे असं वाटते आपल्याला मशीन चालत नाही व तर त्याच्यामुळे थोडेसे स्किल्ड आहे. जशी आपण चक्की चालवतो तशाच प्रकारच्या मशीन्स आहे, फक्त याच्यातने टाकल्याबरोबर डाळ होत नाही, 3 वेळा पास करावं लागते. त्याच्यामुळे हे थोडंसं त्याचं मेंटेनन्स फार मेंटेनन्सच नाही, मशीन चालवायला खूप इझी आहे. आणि त्याच्यामुळे असं काहीही नाही की अशी मशीन चालवायला कठीण आहे बाबा. बचत गटाने भरपूर लेडीजने आपल्या ह्या मशीन चालवल्या. आम्ही हे सगळे त्याची लिस्ट इथे लावलेली आहे. बऱ्याचशा महिला ह्या मशीन चालवतात आहे. एक लेबर लावतात आणि फक्त तिथं टाकायचं असते आणि त्याला उचलखाचला लेबर लावून हे बाया स्त्रिया पण करू शकतात. बचत गटानेही लावले, महिला बचत गटाने भरपूर मशीन्स लावलेल्या आहेत, ह्या चालतात त्या. याची किंमत बाजारात वेगवेगळी आहे. साधारणतः 80,000पासून 1 ते 1.25 लाखापर्यंत मशीन चालते. ही 1 लाखाची. अधिक माहितीसाठी आमचा विभाग प्रमुख कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी किंवा संशोधन अभियंता कापणी पश्चात तंत्रज्ञान डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे संपर्क साधा. याचं सगळं प्रशिक्षण आम्ही प्रशिक्षण याचं सगळं देत राहतो. इवन तुमच्या एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की माझी तूर काढून द्यायची, तर आम्ही त्यांची तूरही काढून देतो. एक दिवस 2 दिवस राहायची व्यवस्था अशी असते आणि त्यांचं प्रशिक्षण आम्ही फ्री ऑफ कॉस्ट करून देतो, ते जेणेकरून तुमचा व्यवसाय सुरू व्हावा. धन्यवाद.